भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मनसे सैनिक आघाडीचे उमेदवार सुरेश टावरे यांसाठी हजारोंच्या संख्येने एकवटला असून भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश टावरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे काल वासनी येथील सभेत मनसे सैनिकांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शहापूर वासनी येथे काँग्रेस, राष्ट्रवादी, बहुजन विकास आघाडी मित्रपक्ष आघाडीचे उमेदवार सुरेश टावरे यांना पाठिंबा देण्यासाठी निसर्ग हॉल वासनी येथे हजारोंच्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकवटले. या बैठकीला मनसेचे सरचिटणीस माजी आमदार प्रकाश भोईर, मनसे प्रदेश उपाध्यक्ष DK Mhatre उपस्थित होते. तर उमेदवार सुरेश टावरे यांनी सुद्धा या बैठकीला उपस्थिती दाखवली. यावेळी मनसे सैनिकांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. तर मोदी व अमित शहा यांना हद्दपार करण्यासाठी मनसे सैनिकांनी तन मन धनाने उमेदवार सुरेश टावरेंना सर्वतोपरी मदत करण्याचे जाहीर करून जोरदार शक्ती प्रदर्शन करत बैठकीचा हॉल भरगच्च भरून शेकडो कार्यकर्ते उभे राहून बैठकीत सहभागी झाले होते. पाहूया आमचे प्रतिनिधी अंकुश भोईर यांनी घेतलेला या बैठकीचा आढावा.
साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एवढे झटाल, एवढे राजसाहेब दिवस रात्र महाराष्ट्रात आपले दौरे करत आहेत आणि यापुढेही आपण या कामासाठी आपल्याला झोकून देऊ. आपण आपला भूमिका साहेबांनी मांडलेली आहे महाराष्ट्रात आणि या कपिल पाटीलचे कल्याणपासूनचे, भिवंडीपासूनचे सगळे रस्ते दाखवा लोकांना आणि त्याचेही रस्ते लावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहा हद्दपार झाले, मोदी आणि शहांना मतदान नाही झालं म्हणजे मग काय होणार आहे नेमकं? एका कपिलनी षटकार सिक्सर मांडून या देशाला चषक मिळवून दिला होता. आता मात्र आपल्या षटकार आणि सिक्सरनी हा कपिल हातीबाहेर जाणार आणि त्या विजयाची माळ सुरेश टावरे साहेबांच्या गळ्यात पडेल, कारण त्यासाठी आपण सर्वांनी कठोर श्रम पाहिजे. मग आमच्या संजय पाटील साहेबांनी सांगितलं की साधारणतः 1.5 मतांचा अंदाज आता भल्या भल्यांना करता येत नाही, इतकी मतं वाढत चालली. कारण उमेदवारी न लढवता महाराष्ट्रभर सभा घेणारा एकमेव नेता हा एक देशामध्ये फक्त राजसाहेब ठाकरे आहे. कारण अनेकदा उमेदवारी न लढवल्यानंतर लोक सेटलमेंट करून घरी किती पैसे येतात ते बघत असतात, ते बाहेर पडत नाही. आणि अशा वेळेस उमेदवारी न लढवता संपूर्ण देशामध्ये लोकांना सामोरं जाऊन या देशामध्ये लोकशाही कशी टिकेल आणि लोकशाही कशी टिकवली पाहिजे याचं अत्यंत उत्तम विवेचन उदाहरणादाखल करणारा आमचा नेता, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातला प्रत्येक मतदार देखील याच अभिमानानं टावरे साहेब मोदी आणि शहाला हद्दपार करून विजयाची माळ तुमच्या गळ्यात घालणार आहे, एवढा आता फक्त सांगतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताची आहे, कारण की आपण जेव्हा आपल्या मतदारांसमोर जाणार आहोत, मतदार राजांसमोर जाणार आहोत, तेव्हा आपल्या सर्वांना अनेक प्रश्नांची उत्तरं नागरिकांना द्यावी लागणार आहे आणि त्यासाठी आपला अभ्यास हा तुम्ही व्यवस्थित करा, जेणे की आपण कसं योग्य आहोत हे आपण तिथे त्या मतदाराला किंवा मतदार राजाचे जे काही प्रश्न असतील त्यांचं निराकरण करू आणि येणाऱ्या 29 तारखेला आपण जे उमेदवार आहेत सुरेश टावरे साहेब यांना जास्तीत जास्त मतदान मिळवून देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही कमी नव्हती, कमी नाही आणि कमी नसणार. कारण की आपण सन्माननीय विखे साहेबांचं जेव्हा आपण प्रथम उमेदवार होते खासदार म्हणून, तेव्हा आपण दाखवलंय की तेव्हा आपण खूप नव्हते होतो असं सगळे म्हणतात, पण आपण शून्यात सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला कशाची भीती नाही आहे. आपण नवनिर्माण करू शकतो. आपण आपल्या नेत्याचं जे स्वप्न आहे ते आपल्या सगळ्यांना कसोशीने मेहनत करून ते पूर्ण करायचंय. मला असं वाटतं की कोण काय म्हणतं मला त्याची तमा नाही आहे.
नसतात, ते विजयात रूपांतर झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत करायची. जसं मनसेचा उमेदवार मी होतो, त्या टायमाला तुम्ही कुठे पैशाची अपेक्षा न करता, जेवणाची अपेक्षा न करता, पेट्रोलची अपेक्षा न करता जीव तोडून काम केलं, तशाच कामाची आज अपेक्षा करायची आहे. कारण राजसाहेबांचं स्वप्न आहे मोदीमुक्त शहामुक्त भारत, ते घडवण्यासाठी तुमचा प्रयत्न केला. आणि मला वाटतंय तुम्ही ते निश्चितच साकार करून घ्याल, कारण जिथे मनसे तिथे विजय आहे, ही घोषवाक्य तुम्ही सार्थ करून घ्याल असा विश्वास ठेवतोय आणि माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसं मी जास्ती काय देशावरती किंवा राज्यावरती नाही बोलत, परंतु आपल्या भिवंडी लोकसभेच्या संदर्भात बोलेल. कारण आज मी पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये फिरत आहे, तर एक गोष्ट सर्वात जास्ती जाणवते ती म्हणजे विद्यमान खासदारांबद्दल नाराजगी. फक्त नाराजगी नाही तर त्यांच्या विरुद्ध आक्रोश आहे असं मला जाणवतं. आणि हे आक्रोश होण्याचं कारण मला असं एक वाटतंय का 2009 ते 2014 या भिवंडी लोकसभेचं नेतृत्व मी केलं आणि त्यानंतर विद्यमान खासदारांनी 5 वर्ष नेतृत्व केलं. माझं काम करण्याची कार्यपद्धती आणि विद्यमान खासदारांची कार्यपद्धती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं मला वाटतं.
कारण तुमच्यापैकी कोणी आला असेल माझ्या ऑफिसमध्ये किंवा मला भेटण्यासाठी माझ्या घरी, तर तो कधी माझ्या दाराच्या बाहेर जास्त वेळ उभा राहिला नसेल किंवा ऑफिसमध्ये कोणाला तासन तास वाट पाहण्याची आवश्यकता पडली नसेल. ताबडतोब कोणी माझ्याकडे सर्वसामान्य व्यक्ती माझ्या टेबलावरती यायचा आणि हात ठेवून मला आपली समस्या सांगायचे. मी ते नेहमी सोडवण्याचा प्रयत्न करायचो. आता ते प्रयत्न करणं हे माझं काम असायचं. त्याचं काम होणं न होणं हे त्याचे नशीब असतं. परंतु या खासदारांबद्दल मी ऐकलंय तर त्यांना तासन तास जनतेला बाहेर बसावं लागतंय आणि नंतर मग पीए येऊन सांगतात आता साहेबांना मिटिंगला जायचंय, तुम्ही उद्या या, आज भेट होणार. परंतु माझ्याकडे असं कधी घडलं नाही. मी प्रत्येकाची भेट घेतल्यानंतरच कुठे बाहेर गेलेलो आहे. बाकी असं कोणालाही सांगितलं नाही का तुम्ही उद्या या म्हणून. किंवा माझ्या ऑफिसमध्ये कोणी आला असेल तर मी त्याला कधी विचारलं नाही तर तू कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे. मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगेल तर मी कोणाला कधी विचारलं नाही का तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे. जो कोणी आला त्याला आपलं समजून मी काम केलेलं आहे. आणखी त्याच्या पलीकडे जाऊन सांगेल तर माझं कोणतंही फाउंडेशन नाही, मी कोणताही कॉन्ट्रॅक्टर नाही, माझे ठप्पर नाही, म्हणजे कोणताही कॉन्ट्रॅक्ट घेण्याचा किंवा ह्याला द्या त्याला द्या हे मी कधी कोणावरती जबरदस्ती आणली नाही. पुन्हा मी कोणाच्याही गावामध्ये इंटरफेअर केला नाही, भांडण लावून दिली नाही. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पुढेही कधी असं करणार नाही. कारण माझी इच्छा असेल तर प्रत्येकाने आनंदाने राहावं, एकजुटीने राहावं. किंवा मी कधी कोणाकडे पावती पुस्तक पाठवलं नाही, कारण माझा वाढदिवस मी कधी साजरा करत नाही. किंवा मी कोणत्याही गोकुलाष्टमीच्या वेळेला अशा हिरोईन आणून कधी मी नाचवले नाही, कारण जनतेच्या पैशावरती आपण हिरोईन नाचवलंय हे काही योग्य नाही. आणखी मी सर्वांना हे सांगेल का भिवंडी लोकसभेची जनता ही जरी विद्यमान खासदाराच्या विरुद्ध असली तरी आपण सर्वांनी हे विचार नाही करूया की आपल्याला मतदान तसंच मिळेल. तर प्रत्येकाने मतदाराच्या दारी जावं लागेल, त्याला समजावं लागेल, तेव्हाच आपल्याला मतदान मिळेल. मी तुम्हाला एक गोष्ट माझ्यातर्फे सांगतोय की तुम्ही मतदाराकडे गेल्यानंतर तुम्ही सांगा की पंजाला मतदान करा, शरद पवार साहेबांना मतदान करा, राहुलजी गांधींना मतदान करा, राजसाहेब ठाकरेंना मतदान करा. तर तो मतदार आपल्या मनामध्ये विचारेल की हे आज आम्हाला येऊन सांगतात मतदान करा, परंतु जर कधी खासदारांची आमची वेळ पडली, तशी प्रत्येकावरची वेळ येत नाही, परंतु जर समजा खासदारांशी कोणतं काम पडलं तर मग आम्हाला कोण घेऊन जाणार? तर तुम्ही त्यांना माझ्यातर्फे आश्वासन द्या, जर काही कारणास्तव आमची भेट नाही झाली तरी तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता आणि तोच सन्मान जो आमच्या बरोबर तुम्ही गेले आणि आम्ही नसतानाही तुम्हाला तोच सन्मान मिळेल जो तुम्ही नसतानाही मिळेल. तर हे तुम्ही माझ्यातर्फे द्या. प्रत्येकाचं काम मी करत राहील, फक्त मेहनत करण्याची आवश्यकता आहे, एवढंच बोलतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आपण निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून ते आपल्याला उचललं पाहिजे. आज नाही उद्या नाही, आजपासूनच आपण कामाला लागलं पाहिजे आणि जनमानसात फिरून टावरे साहेबांना मत देण्यासाठी संपूर्ण आपले प्रयत्न शक्ती हे करायला हवे आणि तरच आपण निश्चितपणे विजयपथावर पोहोचणार आहोत. कारण साहेबांनी सांगितलं की आज जो मागचा खासदार होता त्याबद्दलची काय नाराजी आहे ते संपूर्ण ते आपल्या त्यांच्या पक्षाच्या मित्र पक्षाची नाराजी बघितली तर उघडपणे आपण 8-10 दिवस मीडियावर बघितलं, टीव्हीवर बघितलं, त्यांच्या पक्षातले पण लोक नाराज आहेत आणि याचा आपल्याला फायदा उचलावा लागेल. आणि आपण तन मन धनाने जसं आपण डिगे साहेब बोलले की जेव्हा आपण डिगे साहेबांचं काम केलं तर कुठल्याही कसली अपेक्षा नव्हती ठेवली, तशाच प्रकारचं काम जर आपल्या हातून यावेळेस झालं तर निश्चितपणे टावरे साहेब पुन्हा एकदा खासदार बनतील अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने आपण मनसेची ताकद दाखवली त्याबद्दल आपणा सर्वांचे मी शतशः आभार मानतो. आणि आजपासूनच आपल्याला टावरे साहेबांच्या कामाला लागायचे म्हणजे जिथे जिथे त्यांचे जे बूथ वगैरे असतील, जिथे जिथे त्यांचं ऑफिस असेल त्या ऑफिसमध्ये आपण जाऊन तिथे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कालच्या उद्घाटनाचं निमंत्रण होतं शिवाजी चौकातल्या, तशा निमंत्रण साहेबांना सांगतो की ज्या ज्या ठिकाणी आमचे पदाधिकारी तुमचे जे काय असतील तर त्यांना सांगा आणि निश्चितपणे आम्हाला आमच्या पदाधिकाऱ्यांची त्यांचे कॉन्टॅक्ट करून द्या आणि उद्यापासून ते निश्चितपणे कामाला लागा, एवढंच तुम्हाला बोलतो आणि सर्वांना पुन्हा एकदा खात्याची शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.